महामानव विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनंत उपकार या देशावर आहेत आणि म्हणूनच त्यांचं गुणगान करणे हे आपलं आद्य कर्तव्य समजतो. त्यांच्या जयंतीनिमित्त मी आपणासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक नवीन गीत घेऊन येत आहे. हे गीतही आपल्याला नक्कीच आवडेल. हे गीत आवडल्यास माझ्या Arunoday यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावे आणि हो, या चॅनलला सर्वांनी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करावे, कारण ज्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पुन्हा एकदा पाहायला मिळतील. जाणले का भीमाला कुणी, ताडले का मनाला कुणी, जाणले का भीमाला कुणी, ताडले का मनाला कुणी, जाणले का भीमाला कुणी, ताडले का मनाला कुणी, जाणले का भीमाला कुणी, ताडले का मनाला कुणी. भीम जगी, भीम जगी, भीम जगी असा होता, त्याचा थांग लावेना कुणी, जाणले का भीमाला कुणी, ताडले का मनाला कुणी. आयुष्य खर्ची घातले, शिक्षणास पूर्ण वाहिले, आयुष्य खर्ची घातले, शिक्षणास पूर्ण वाहिले, आयुष्य खर्ची घातले, शिक्षणास वाहिले. घेतलं सार, अहो घेतलं सार, घेतलं सार ज्ञान वेचुनी, मागे ना काही ठेवुनी, जाणले का भीमाला कुणी, ताडले का मनाला कुणी. विद्वान ही लाजले भीमा, धनवान ही लाजले भीमा, विद्वान ही लाजले भीमा, धनवान ही लाजले भीमा, विद्वान ही लाजले भीमा, धनवान ही लाजले भीमा. पंडित नाही, पंडित नाही, पंडित नाही भीमा वाचुनी, जगामध्ये दिसेना कुणी. पंडित नाही भीमा वाचुनी, अहो जगामध्ये दिसेना कुणी. जाणले का भीमाला कुणी, ताडले का भीमाला कुणी. पुढारी ही एक होता, कैवारी भीम होता. पुढारी ही एक होता, कैवारी भीम होता. पुढारी ही एक होता, कैवारी भीम होता. समाजाला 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 दिले घडवुनी, अरुणला ही दीक्षा देऊनी. जाणले का भीमाला कुणी, ताडले का मनाला कुणी. जाणले का भीमाला कुणी, ताडले का मनाला कुणी. जाणले का भीमाला कुणी, ताडले का मनाला कुणी. भीम जगी अहो भीम जगी असा होता, त्याचा थांग लावेना कुणी. जाणले का भीमाला कुणी, ताडले का मनाला कुणी. Thank you, धन्यवाद.